कुंभमेळा. कुंभमेळा हा भारतीय परंपरेत विशेषतः हिंदू धर्मामधील एक महत्त्वाचा धार्मिक सोहळा मानला जातो. कुंभमेळ्याची परंपरा ही शेकडो वर्षापासून चालत आलेली आहे आणि ती चालूच राहणार आहे. दर 12 वर्षांनी आयोजित केल्या जाणाऱ्या कुंभमेळ्याला जगभरातून कोट्यवधी भाविक हजेरी लावतात. हा मेळा ज्या शहरातील नदींच्या किनाऱ्यावर आयोजित केला जातो त्या नद्यांना देखील भारतीय परंपरेत विशेष असे महत्त्व आहे. यंदाचा कुंभमेळा हा अनेक अर्थांनी खास आहे, कारण यावेळी कुंभमेळा भरणार आहे तब्बल 144 वर्षांनी. 144 वर्षांनी महाकुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. हे एक विशेष ज्योतिषशास्त्रीय किंवा खगोलशास्त्रीय घटना मानली जाते. यंदाच्या महाकुंभमेळ्याचे आयोजन हे उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे करण्यात आलेले आहे. या निमित्ताने उत्तर प्रदेश सरकारकडून विशेष तयारी देखील करण्यात आलेली आहे. जगभरातून जवळपास 40 कोटी नागरिक mahakumbhला हजेरी लावण्याची शक्यता आहे. तसेच कधीपासून केले जात आहे हे आयोजन याबद्दल देखील माहिती जाणून घेऊयात. कुंभमेळ्याचा उल्लेख प्राचीन कथा, ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये देखील आढळतात. या सोहळ्यामागील प्राचीन कथा विशेष लोकप्रिय आहेत. समुद्रमंथनावेळी देव आणि दानवांमध्ये अमृत प्राप्त करण्यासाठी मोठा संघर्ष झाला. त्यावेळी या अमृतातील काही थेंब प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन या ठिकाणी पडले. त्यामुळे या शहरांमध्येच या धार्मिक सोहळ्याचे आयोजन केले जाते. दर 12 वर्षांनी या सोहळ्याचे आयोजन करण्याचे कारणही तेवढेच खास आहे. अमृत असलेले कलश स्वर्गात पोहोचण्यासाठी 12 दिवस लागले होते असे देवांसाठी एक दिवस म्हणजे पृथ्वीवरील 12 वर्ष मानले जातात. त्यामुळे दर 12 वर्षांनी या सोहळ्याचे आयोजन केले जाते. पुराणांमध्येही कुंभ या शब्दाचा उल्लेख आढळतो. पहिल्यांदा या सोहळ्याचे कधी आयोजन करण्यात आले होते याचा ठोस पुरावा उपलब्ध नाही. परंतु 850 वर्षांपूर्वी आदी शंकराचार्य यांनी याची सुरुवात केल्याचे सांगितले जाते. शाही स्नानाची सुरुवातही 14 ते 16व्या शतकातच झाली असा अंदाज आहे. प्रयागराज येथील गंगा, यमुना आणि सरस्वती नदी जेथे एकमेकांना येऊन मिळतात त्या संगम किनारी मेळ्याचे आयोजन केले जाते. याशिवाय दर 12 वर्षांनी नाशिकच्या गोदावरी, उज्जैनच्या शिप्रा आणि हरिद्वारच्या गंगा नदीच्या किनारी केले जाते. दर 12 वर्षांनी हरिद्वार, उज्जैन, नाशिक आणि प्रयागराज येथे क्रमाने हा धार्मिक सोहळा होतो. यंदाचा कुंभमेळा हा उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे पार पडणार आहे. 12 कुंभमेळ्यांचे चक्र पूर्ण झाल्यानंतर mahakumbh मेळ्याचे आयोजन केले जाते. यामुळे 144 वर्षांनी होणाऱ्या या वर्षाच्या कुंभमेळ्याला विशेष असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. यंदा पौष पौर्णिमेच्या दिवशी 13 जानेवारीला या धार्मिक सोहळ्याला सुरुवात होईल. 26 फेब्रुवारीला महाशिवरात्रीच्या mahakumbh मेळ्याचा समारोप होईल. एकूण 45 दिवस हा धार्मिक सोहळा सुरू असेल. उत्तर प्रदेश सरकारने यंदाच्या mahakumbhमध्ये 123 देशांमधून जवळपास 40 कोटी नागरिक उपस्थित राहण्याचा अंदाज व्यक्त केलेला आहे. 2013मध्ये आयोजन करण्यात आलेल्या मेळ्याला 20 कोटी भाविक उपस्थित होते. त्यामुळे एवढ्या लोकांसाठी सरकारकडून विशेष अशी तयारी करण्यात आलेली आहे. तसेच कुंभमेळ्यातील शाही स्नानाला विशेष असे महत्त्व आहे. कुंभमेळ्यात शाही स्नान करणाऱ्या व्यक्तींची त्याने केलेल्या पापातून मुक्तता होते असे मानले जाते. याशिवाय पितृशांती व मोक्षप्राप्तीसाठीही हे स्नान महत्त्वाचे आहे. mahakumbh मेळ्यादरम्यान शाही स्नानाच्या काही ठराविक तारखांना खास असे महत्त्व आहे. यंदा शाही स्नानासाठी 6 दिवसांना विशेष असे महत्त्व आहे. 13 जानेवारी 2025 पौष पौर्णिमा, 14 जानेवारी 2025 मकर संक्रांती, 29 जानेवारी 2025 मौनी अमावस्या, 3 फेब्रुवारी 2025 वसंत पंचमी, 12 फेब्रुवारी 2025 माघ पौर्णिमा आणि 26 फेब्रुवारी 2025 म्हणजेच महाशिवरात्री. या दिवशी त्रिवेणी संगमात स्नान केल्यास पापातून मुक्तता मिळते अशी मान्यता आहे. सुरुवातीला साधू आणि संतांचे स्नान होते, त्यानंतर भाविक स्नान करतात. भेटूया अशाच एक नवीन माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.